तर हॅलो गाईज, माझं नाव Naksh चौके आणि तुम्ही बघताय Naksh Vlogs. तर गाईज, आ- आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आ- आम्ही आम्ही कुठेतरी चालले, आम्ही कुठे चालले ते तुम्हाला उद्या माहिती पडणार. ते पण एक सरप्राईज आहे. आजकाल गाईज, माझ्या चॅनलवरती खूप सारे सरप्राईजेस येत आहेत, <laughs> back to back, back to back, back to back. तर गाईस, आता आम्ही इथून निघणार आहे चेंबूरसाठी. मी पूर्ण बॅग वगैरे पॅक केली आहे गाईस. तर गाईस, आता आम्ही इथून जाणार आहे. आता रिक्षाने आम्ही आता जाणार आहे. Happy journey, happy happy journey व्हायला पाहिजे गाईस.
बँगलोर एक्सप्रेस.
गाईस, हा आहे माझा फ्रेंड तन्मय. हाय गाईस. गाईस, आता आम्ही चे- चेंबूर चेंबूर स्टेशनला आलोय.
ए पनवेल स्टेशनला.
चेंबूर स्टेशनला,
पनवेल स्टेशन.
पनवेल स्टेशनला आपण.
पनवेल स्टेशनला आलोय गाईस. तर गाईस, आता इथून इले इलेव्हन ओ क्लॉकला यायचंय. इलेव्हन क्लॉकला ट्रेन येणार आहे. आम्ही लवकर आलो, थोडा वेट करायला लागणार. <laughs> नंतर भेटू.
वेटिंगवर आम्ही थांबलेलो आहोत.
आता आम्ही इथे सगळे आलोय. हा आहे माझा फ्रेंड तन्मय, ही आहे माझी मम्मी, हा ही आहे माझी मम्मी, ही आहे तन्मयची मम्मी आणि ही आहे ग्लायडी आंटी
पाठीमागे आंटी
आणि आणि हे आहे
आणि
प्रतीक्षा आंटी,
आंटी,
छोटू काकाची वाईफ.
छोटू, हा छोटू काकाची बाई.
अमितची बाई.
छोटू काका पण आहे. छोटू काका आणि गौतम काका पण आहे. अच्छा,
खाऊ आणायला गेले.
खाऊ आणायला गेले आता गाईस.
आणि डॅडी.
पेट पूजा काम तुझा. तर काय आणि गाईस, डॅडी गाडीने गेलेत, कारण की नंतर गा, गाडी आपण घेऊ शकतो म्हणून डॅडी गाडीने गेलेत. तर गाईस, तिथे गाडी तिथे सकाळपर्यंत गाडी पोहोचून जाईल गाईस. आणि गाईस, आपली ट्रेन पण सकाळपर्यंत पोहोचून जाईल. तर गाईस, आता आता मी भेटतो तुम्हाला ट्रेन मध्ये गेल्यावर. तर गाईज, आता गौतम काका गौतम काका आणि छोटू काका खायला घ्या गेले होते. मग तेव्हा जेव्हा ते खायला केलं गेले होते, आम्ही सगळे टाइमपास करत होतो, फोटो वगैरे काढत होतो, फोटोशूट करत होतो. मस्त टाइमपास, गप्पा मारत होतो, मजा येत होती गाईज आम्हाला.
रेकॉर्डिंग.
<laughs> गाईज, मी वेट करत होतो ट्रेनसाठी, कारण की मला झोप आली होती.
तर गाईस, आम्ही ते गौतम काकांनी गौतम काका चेक करत होते कुठला पॅसेंजर ट्रेन येणार. आणि गाईस, आम्ही इथे थांबलेलो ट्रेनसाठी, ट्रेनच्या डब्यासाठी, पण ट्रेनचा डब्बा येतच नाही. तर गाईस, मग आम्ही ट्रेनमध्ये गेलो.
गाईज, आता आम्ही वेट करतोय ट्रेनसाठी. ट्रेन गाईज आता येणार आहे. Okay guys, water bottles ready.
लागली बरोबर आपली लागली.
चलो, आ गया, चलो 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 गाईस, चलो.
नाही, बरोबर.
तर गाईस, आता आम्ही ते ट्रेनमध्ये आलेलो आणि गाईस, मी मधल्या साईडला बसलेलो आणि गाईस, इथे सगळी झोपलेली होते, पण आम्हीच जागे होतो, कारण की आम्हाला करायचं होतं सेलिब्रेशन. ते कसलं सेलिब्रेशन आहे ते तुम्हाला नंतर माहिती पडणार, रात्री या टायमाला ट्वेल्व ओ क्लॉकला. अर्ध्या लोकांनी तर गेस केला असेल गाईस, मला असं वाटतंय मला.
ती शेपर आणलं तू आणलीस ना? मी विसरले.
तर गाईस, मी आणि माझ्या माझ्या मित्र तन्मयला होत होतो बोर. आम्ही इथे खेळायला लागलो चेस चेस. आणि गाईस, आणि इथे गौतम काका माझ्या सीटवर सीटवरती चादर टाकत होता झोपायला. आणि गाईस, आम्ही इथे चेस खेळत होतो. आणि गाईस, अजून अजून अगर तुम्हाला वेट आहे की काय होणार आहे. तर गाईस, आज आहे माझ्या माझ्या मम्मी डॅडीची ॲनिव्हर्सरी आणि हॅपी न्यू इयर गाईस. त्याच्यामुळे आम्ही सेलिब्रेट करणार आहे आज रात्री. गाईस, जेव्हापर्यंत सेलिब्रेट करणार आहे तेव्हापर्यंत आम्ही करत होतो टाइम.
हे मी काय सगळा पसारा केवढा
तर गाईस, हे बघा, इथे इथे माझे मम्मी डॅडी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत होते, पण डॅडी इथे नव्हते, कारण की डॅडीची नवी गाडी आम्ही होतो ट्रेननी.
चल.
पण guys, happy new year to you all also and guys, happy new.
तुला पाठवून देते, तू वाचून. माझा नवरा बोलतो, बाहेरच्या बिर्याणीपेक्षा तुझ्या हातची बिर्याणी मला चवीला लागते.
तर गाईस, तन्मयला आणि मला आलेली भूक. तर गाईस, आम्ही खायला लागलो बिर्याणी.
तर मन ठेवायला बोलतो का नाही.
तन्मयने आणलेली गाईस, खूप टेस्टी होती, मला खूप टेस्टी वाटली.
नाही, चांगलं वाजत आहे.
पीस आहेत का ग त्याच्यात? मानंदेने भरले.
आता काय खातात काय मध्ये मला घे.
नक्ष खाईल, तुम्ही लोक नाही खाणार तर नक्ष आणि तो खाईल. काय व्हिडिओ घेऊ का फोटो घेऊ? चालू तर करू दे. हा, बोल.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा
हॅपी न्यू इयर.
आमच्या सगळ्यांकडून.
आम्हा तुम्हाला पण आमच्यातर्फे वाढ अं, काय लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
लग्नाच्या. धन्यवाद. Thank thank you so much.
Rupa madam.
Thank you so much.
The next morning.
अरे आमचं नक्ष नाही चालू करणार आज, मी तन्मय चालू करतोय ब्लॉग. आता आता उडुपीला फक्त अकरा साडे अकराला पोहोचणार आहे आम्ही. आता नक्षी बोला.
तर गाईज, आमचं नेक्स्ट स्टेशन आहे उडुपी, तिथे आम्ही जाणार आहे.
Continue continue.
Continue continue बरोबर.
Cut cut cut, editor cut कर देना प्लीज.
कट कर देना प्लीज इसे.
आवाज कुठला म्हणून आला? अच्छा.
यांची पॅन्ट
तर गाईज, आता आम्ही उठलो आहे आणि गाईज, आता अजून किती स्टेशन आहे?
आई तंगडे का.
अजून आपल्याला दोन तास आहेत.
दोन तास आहेत गाईज अजून. अजून लांब आहे थोडंसं. दोन तास नंतर आमचं फायनल स्टेशन येणार आहे. मग त्यानंतर जाणार गाडीने.
तन्मय, तू बोल काहीतरी.
मी काय नाही बोलू शकत. राम राम बाय. फक्त आता काय, राम राम बाय सारी.
चलो, तर आता दोन घंटे लागतील पोचायला.
खतम. तर गाईज, दोन मिनिटं नाही, दोन
दोन मिनिटं.
दोन घंटे घंटे बोलले.
तास. काय यार गाईज, मला तर गाईज
मोय मोय झाला माझा यार.
तू गौतम, ते व्हिडिओ पाठव ना, मगाशी काढलेली आम्हाला टाकायला.
तर गाईज आता आम्ही नंतर उठणार आहे.
चला गाईस,
टू आवर्स थोडासा टाइम लागतो.
चार्जिंगला लावलं.
टू आवा.
नको, तो मी कर.
सगळ्यांना बोर झालाय, सगळ्यांना गाडीने फिरायचं, मला ट्रेन जायचंय.
अच्छा, बागे बघ किती आहेत. कोकोनट ट्री आहे बेटा एवढे. जास्त
आपण काय नाही, ते आपण मास्क करूया, मास्क.
स्लो मोशन मध्ये.
महाराष्ट्राचा हे होता ना राष्ट्रपती.
रे.
तर काही आता आम्ही इथे उतरलेलो आणि गाईज, इथे इथे उडुपी स्टेशनला दुसरी काका आम्हाला घ्यायला आलेले, जे माझ्या डॅडीसोबत गाडी ड्राईव्ह करत होते.
कर्नाटक से आए. Guys, meetup. Guys, content, one more content mill गया गाइस.
हे बघा गाईस. आणि गाईस, हेच आम्हाला गा गाडीमधून हॉटेल घेऊन गेले.
कंटेंट पे ही पैसा मिलेगा. कंटेंट अँड पैसा.
तर गाईज, आता आम्ही इथे आलेलो उडुपी स्टेशनला. ज्या स्टेशनला आम्ही हे बघा इथे उतरलेलो.
ते बघ, तिथे आहे.
आहे इथे.
तिथे आहे.
इथून बाहेर जा.
नाही, इकडे आहे.
तर गाईस, हे बघा, आम्ही इथे एक फॅमिली फोटो काढला बघा.
चलो.
पहिला आम्ही उडुपीला पोहोचलेलो आहे आणि उडुपी स्टेशनवर आम्ही चिप्स घेतलेले आहे आणि आता गाडी गाडी आणायला चाललेलो आहे. तर गाईस, आता आम्ही चिप्स घेतले आणि आता आम्ही गाडीमध्ये बसणार आहे. गाडीमध्ये बसून आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहे स्टे करायला. दोन मिनिट. गाईस, चलो आ जाओ, दिखा दूंगा.
बस बढ़िया. हसमुख हसमुख भाई. आई ये देख.
गाडी गरम झाली आहे गाईस, गाडी गरम झाली.
हाँ, एम एल ए आ गेला, एम एल ए. हाँ, फिर पहले से वाइट है ना वो.
तर गाईज, आता आम्ही इथे गाडीने जात होतो आणि गाईज, आम्ही इथून आता हॉटेलमध्ये जात होतो. डॅडी आधी आलेले आणि डॅडीने हॉटेलचं सगळं रेडी करून ठेवलेलं. मग आम्ही आता त्या हॉटेलमध्ये जात होतो आणि आम्हाला पण नाही माहिती होतं की हॉटेल कसं दिसणार आहे. मग गाईस, आता आम्ही बघूया की हॉटेल कसं दिसणार आहे.
झालं का शूट? वास बघ ना काय तो.
गाईस, आता आम्ही इथे आलोय आणि गाईस, मला हे सगळे सगळ्यांमधून एक पण रूम बरोबर नाही वाटत आहे. मला हे सगळे घर वाटतंय गाईस पर्सनल, पण असंच नाही वाटत आहे की इथे रूम आहे. कारण की आता गाडीमध्ये
लवंडा लवंडा वंडा.
गाईस, इथे गरमी खूप आहे. गरमी खूप आहे, गरमी खूप आहे, गरमी खूप आहे.
हे बघ.
अरे, इथं वेब पूल आहे वाटतं. पूल है उधर. गाइस, पूल मिल चुका है. ये
Finally we reach. Hi hi hi.
Guys, welcome welcome Glady aunty in the comments.
आता आम्ही पोहोचलो आहोत हॉटेलला आणि आता जातो रूम मध्ये.
अरे
एक मिनिट.
नंतर असंच कर ना शूटिंग.
पेपर बनवले, रूमचे पेपर बनवलेत ना आपले.
घेतला, आपण विकत घेतला.
चार रूम आपले.
आता तुम्हाला कुठला पाहिजे?
उधर का डोंबिवली का कॅन्सल करते.
वो सामने वाला. चार, पाच, छे, सात.
आठवा किसका भी?
आठवा ठेवल्या काय?
फोन कर, फोन कर, फोन करे, फोन करे.
काय गौरी, तुला भात तिकडे भाच्याला सोडून आली तू.
मामी काय बोलतच नाही.
सुनेला सोडून आली.
मामी त्याला सोडून एक वर्ष घेऊन गेली.
पाची सोडून सोडून आले मी घरी.
सेकंड में है ना?
हॅपी न्यू इयर भाई. हो, हॅपी न्यू इयर. सात ते चाळीस.
हाँ, सात तक ओपन.
अरे मजे में तू छोटा
फर्स्ट वाला.
ये बाजू वाला रे.
वीस झिरो सोळा.
ये उसने वाला तुझे हे ले.
गॉगल ना एक्सचेंज फोटो तर काढायचे आपल्याला.
तर गाईज आता आम्ही बी आता गाईज आता आम्ही रेस्ट करून फ्रेश होऊन आता आम्ही जात हो जात होतो एक जागेवरती. कुठे जाणार आहे ते तुम्हाला माहिती पडणार आहे नेक्स्ट व्लॉगमध्ये.